सर्व प्रहारच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, कृपया नाही नाही
कार्यकर्त्यांनी कृपया डॉक्टरवर कोणताही अटॅक करू नका. आपली आपली ही संस्कृती नाही आहे.
ए डॉक्टरच्या अंगावर जायचं नाही कोणी, मी थोबाडीत मारन तुमच्या.
डॉक्टरच्या अंगाला हात नका लावू.
डॉक्टरच्या अंगाला हात लावायचा नाही. ए ठाकऱ्या,
कालही तुम्हाला एक प्रचिती आली असेल, फक्त लघवीचे नमुने भाऊंचे घेतले, एकावन्न जणांचे घेतले नाही. भाऊंनी नंतर कलेक्टर साहेबांच्या लक्षात आणून दिल्यानंतर घेतले की नाही अजूनही माहीत नाही. भाऊंनी स्वतः डिक्लेअर केलं होतं की ही विषमता आहे. लघवीचे नमुने एकावन्नही लोकांचे घ्यायला हवे होते, ते घेतले नव्हते. भाऊ सोबत ते अन्न त्यांना त्यागासाठी या ठिकाणी बसले होते. अत्यंत गंभीर बाब आहे, लाजीरवाणी बाब आहे आणि हा जीवनाशी खेळ आहे. सर्व प्रहारच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, कृपया नाही नाही त्यांना त्यांना.
कार्यकर्त्यांनी कृपया डॉक्टरवर कोणताही अटॅक करू नका. आपली आपली ही संस्कृती नाही आहे.
ए डॉक्टरच्या अंगावर जायचं नाही कोणी, मी थोबाडीत मारन तुमच्या.
डॉक्टरच्या अंगाला हात नका लावू.
डॉक्टरच्या अंगाला हात लावायचा नाही. ए ठाकऱ्या.
हे बघा, आपल्या छोट्याशा कृतीनं हात गालबोट लागू शकते आंदोलनाला. आपण शांततेचं पालन करा.
कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी शांत व्हा. कार्यकर्ते शांत व्हा, आपल्या जागी बसा. आपल्या कृतीने सहा दिवस चाललेल्या आपल्या इतक्या महत्वाच्या आंदोलनाला गालबोट लावू नका. तिथं बल्लू भाऊ देतील त्या सूचनांचं पालन करा. डॉक्टरांच्या अंगाला कोणी हात लावणार नाही, कोणीही डॉक्टरावर आक्रमक होणार नाही. ही संपूर्ण व्यवस्थेची चूक आहे. आपल्या हातानं प्रहारचं नाक कापू नका. बाजूला व्हा, सगळेजण शांत राहा थोडा वेळ.
जे उपोषणाला बसले आहे डॉक्टर लोकांनी याची दखल घ्या का पाच तासाच्या आधी पेशंट सिरियस होत आहे का, हे दखल द्या म्हणा त्यांना.
आणि सर्व वैद्यकीय व्यवस्थेला हे कडकडीची विनंती आहे. सर्व लोक जे उपोषणाला बसले आहे ते प्रामाणिकपणे उपोषण करत आहे. त्या प्रत्येकाचा जीव धोक्यात आहे, त्याच्या कुटुंबासाठी तो जीव महत्वाचा आहे. म्हणून सगळ्या डॉक्टर लोकांना, वैद्यकीय पूर्ण व्यवस्थेला हात जोडून विनंती आहे की कृपया उपोषणकर्त्यांवर जातीनं आणि बारकाईनं लक्ष द्या. त्यांच्या सर्वांच्या नीट तपासण्या करा. सलाईन, वजन काटा, शुगर मशीन सगळं अपडेट ठेवा, ही तुम्हाला विनंती आहे. आम्ही इथं कोणतंही मनोरंजन करत नाही आहे.
बच्चू भाऊंच्या एवढ्या प्रत्येक पन्नास कार्यकर्त्याचा जीव तेवढाच महत्त्वाचा आहे. वैद्यकीय व्यवस्थेद्वारे जर एकाही कार्यकर्त्याच्या जीवाला काहीही कमी जास्त झालं तर लक्षात ठेवा, महाराष्ट्र पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून संपूर्ण डॉक्टरनं, संपूर्ण मेडिकल व्यवस्थेनं हे लक्षात घ्या. तुम्ही ज्या कूलर त्या पन्नास जणांसाठी कूलर लावले आहे ते हवा त्यांना लागू द्या, थोडीशी गर्दी कमी करा.